नमस्कार मैत्रिणींनो, आज खूप थंडी आहे आमच्याकडं. तुमच्याकडं कशी थंडी आहे आता? थंडी आहे पिंपळगावला खूप थंडी आहे नाशिक जिल्ह्यामध्ये.
कांदा पडलाय.
आणि नाशिक जिल्ह्यात खूप थंडी आहे. तुमच्या इकडं थंडी कशी आहे सांगा. आज बघू शकताय आई पण दुकानात गेली नाही, कारण की सकाळपासून एवढी थंडी आहे आणि स्वयंपाक करता करताच खूप उशीर झाला.
आणि
त्यातली त्यात नंतरून आज पूर्ण आमचे असे पाय एकदम थंड थंड झाले. आणि कसे मला कमेंट आली आम्हाला, संगीता भालेराव, बोलत राहा गप्पा मारूया म्हणा आपण. बर ठीक आहे, तुमच्यासोबत मी गप्पा मारते. संगीताताई हाय, तुम्ही आम्हाला कमेंट केली, चॅट करताय. तुम्ही कुठले आहात, कुठे राहता तुम्ही? ताईंनी आम्हाला चॅट केली आहे आणि त्या लगेच जॉईन झाले आम्हाला.
असं इकडून धर मोबाईल येशू, अंधार का अंधार दिसतो इकडे धर. एक मिनिट हा, हा. हम्म, हे बघ असं चांगलं आहे इकडून ना.
इकडून सगळं उजेड पडतो, इकडून चालत
नाही बघ बघ. हं.
नाही, उजेड पडते पाहिजे कसा उलट.
हा हे बघ, हा आता इथं धर, असं असं धर.
हे बघा, मी तर सकाळपासून स्वेटर काढलेलंच नाहीये, एवढी थंडी आहे.
हा मैत्रिणींनो, पडले होते जराशी, मी डोक्याला मेहंदी पण लावली होती.
हा, आपल्याला ज्यांनी चॅट केली त्यांनी त्या नाशिकच्या आहे. हाय ताई, त्या नाशिकवरून बोलताय वाटतं.
आता आपल्याला मला उडदाच्या डाळीचे लाडू बांधायचे आहे. मैत्रिणींनो, कसे आहे तुम्ही? चांगले आहे ना? थंडी आहे, आज दुकानात गेलेलीच नाही मी, सकाळपासून ना घरातच आवरत होते, थोडीशी पडले होते. आता वाजले चार, म्हटलं आता उडदाच्या डाळीचे लाडू बांधू. सात आठ दिवसापासून उडदाची डाळ दळून आणून ठेवलेली आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे उडदाच्या डाळीच्या लाडूची.
खूप छान होते. तर मी आता थोडंसं जेवण केलं, दोन चार घास खाल्ले.
आणि उडदाच्या डाळीचे लाडू जर थंडीत खाल्ले तर खूप चांगले असतात आपल्या हाडांसाठी आणि कमरेसाठी पण खूप चांगले असतात.
कमरेसाठी. हां.
आणि त्यामुळे आम्ही जेव्हा रेसिपी टाकू तुम्ही नक्की करा आणि फॅमिलींना पण म्हणजे सांगा की खूप छान राहता ते पण का, आणि तुम्ही बनवून खा, कारण की उडदाची डाळ ही आपल्या शरीरासाठी चांगलीच असते, सफेद कलरची डाळ जी असते ती.
आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसे कोणते आवडता माझे व्हिडिओ मला तुम्ही नक्की सा सांगा. मी पहिले रेसिपी टाकत होते अधूनमधून, आता पण रेसिपी पण टाकते, ब्लॉग पण टाकते. कोणते व्हिडिओ आवडतात ते मला नक्की सांगा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असे मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करीन तुम्हाला. अजून कुठले कुठले व्हिडिओ आवडणार आहे ते पण मग मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल, टाकेल, दाखवेल तुम्हाला. एवढं सगळं करून दुकान वगैरे सांभाळून मी यूट्यूब चॅनल चालवते मैत्रिणींनो. कसं की एवढं वय असूनसुद्धा मला म्हणजे असं सांगते मी तुम्हाला, मला कुठल्या कामाचा कंटाळा येत नाही. असं वाटतं की आपण काहीतरी करून दाखवावं लोकांना, आपण लोकांपर्यंत चांगले विचार पोहोचवावं. मा माझे हे रोजचं सकाळपासूनचं रुटीन तुम्हाला सांगते मी. कसं राहतं, दुकानाचं बघायचं, घरचं बघायचं, सगळं बघायचं. तर तुम्हाला आवडतं नाही आवडतं मला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो.
आणि तुम्ही कुठे राहता, तुमच्या इकडे थंडी आहे की नाही हे नक्की सांगा, कारण की नाशिक जिल्ह्यात आज इथं पिंपळगावमध्ये आज एवढी थंडी आहे आणि रात्री पण खूप वाजत होती, आता पण खूप वाजते, आज सकाळपासून वाजते.
कालपासून खूप थंडी आहे. मी सकाळपासून आज दुकानात गेलेली नाही, थंडीमुळं काहीच सुचलं नाही. त्याच्यामुळं ना आता म्हटलं होतं लाडू बांधू आणि पटकन मग दुकानात जाऊ. दोन दिवसापासून, काल पण दिवसभर दुकानात नव्हते. सध्या बाहेरचेच कामं चालू आहे, त्याच्यामुळं दुकानात नाहीच आहे मैत्रिणींनो.
आणि थंडीमुळे कसं आहे, आपले हाडं इतके म्हणजे म्हणजे एकदम काय होतं त्यांना, स्नायूंना दुखतात ते, तर त्यामुळे तुम्ही ना ह्याचे लाडू खा, खारी खोबऱ्याचे लाडू खा.
हां,
तशी तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवणार आहे लाडूंची, ते अगदी म्हणजे शरीराला एकदम पौष्टिक आहे उडदाच्या डाळीचे, आणि त्याची रेसिपी टाकू.
उडदाच्या डाळीचे लाडू खूप छान लागते, खूप चवदार लागते. तर तर मी रेसिपी टाकणारच आहे, तर तुम्ही नक्की रेसिपी बघा.
आणि कोणाला जर नाही का ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला नाही का त्या लाडू पण भेटतील बनवून, कारण की खूप जणांना नाही का घरी टाईम नसतो बनवायला.
आणि उडदाच्या डाळीचे लाडू सरासरी माहीत नाही, इकडं तर माहितीच नाही कोणाला. मला मी दुकानावर आता म्हणजे दुकानाच्या मुळं मला प्रत्येकाचा संपर्क राहतो, मी प्रत्येकाच्या संपर्कामध्ये राहते मैत्रिणींनो दुकानामुळं. तर मग मी काल परवा एका माझ्या मैत्रिणीला वगैरे असं दुकानावर गिऱ्हाईक नेहमीचे रोजचे गिऱ्हाईक राहते, तर मी त्यांना बोलले उडदाच्या डाळीचे लाडू बांधायचे, तर ते म्हणे कसे बांधता उडदाच्या डाळीचे लाडू, कसे लागतात उडदाच्या डाळीचे लाडू.
आणि आपल्याला आहे बघा आता वैशू ब्लॉग म्हणून आहे, तिचं पण हाय आलेलं आहे.
तर त्या ताईंना हाय.
आणि उडदाच्या डाळीचे लाडू माहिती नाही इकडे सरासरी मैत्रिणींना, आमच्या तिकडे उडदाच्या डाळीचे लाडू बांधते तर ते उडदाच्या डाळीचे लाडू इतके सुंदर, खूप खमंग चवदार लागत येतं. वैशूला, आमच्या वैशूला मागच्या वर्षी केले होते मी थोडेसे, तर तिला खूप आवडले. तर ती म्हणे आई या वर्षी पण लाडू कर म्हणे उडदाच्या डाळीचे. तर आता आपण करू मस्त छान. आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये माझे व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला आवडतील, तसे मी टाकायचा प्रयत्न करील. मैत्रिणींनो, रेसिपी पण मी अधूनमधून टाकतेच आहे.
आणि आमचे जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाटत असेल की चांगले नाही आहे वगैरे, तर तसं तुम्ही सांगत जा, कारण की तुम्ही आमची यूट्यूब फॅमिली आहे. तर नक्की तुम्हाला जर काही वाटलं चांगले आहे तर त्या चांगले असेल तर नक्की कमेंट पण करत जा, कारण की तुम्ही जेव्हा आम्हाला कमेंट करता तर त्यावेळेस खूप छान वाटतं आणि आनंद पण होतो की आपण आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडत आहे.
खूप आनंद येतो वाटतं.
त्यामुळे आम्हाला कमेंट करत जा, लाईक करत जा. आणि प्लस तुम्हाला जर कुठे वाटलं की तुम्ही हे चांगलं नाही बोलल्या किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही सांगत जा, कारण की आम्हाला त्यात काहीच वाईट वाटणार नाही. आणि जशी आपली फॅमिली असते तशी तुम्ही पण आमची व्हिडिओ बघता तर तेव्हा आम्ही म्हणजे यूट्यूब फॅमिलीच आहे.
आणि मैत्रिणींना ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते. खरंच तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढं पुढं चालले. तर असंच प्रेम राहू द्या माझ्यावर.
आणि यश यश हे आहे, त्यांनी छान केले. तर धन्यवाद भाऊ, तुम्ही आमच्या म्हणजे कमेंट केली छान, खूप भारी वाटलं ऐकून. त्यानंतर पवन मोरे, जया काय बहुकीट पैसे कामात जाया काहीतरी केले.
चमकतंय का तिकडे? हं? काय काय केली?
आणि त्यातली त्यात तुम्ही जॉईन झाले, खूप छान वाटतंय.
आणि मैत्रिणींनो,
आणि हां, कोणीतरी विचारले मला तू सिंगल आहे का, तर नाही, मी मॅरिड आहे. तर असे प्रश्न तुम्ही करताय, पण मग ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हां हां, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे राहते.
हम्म.
तर मेमध्येच लग्न झाले. तिच्या लग्नाबद्दल सुद्धा मी सांगेल तुम्हाला मैत्रिणींनो, तिचं लग्न कसं केलं असं. तर खूप छान लग्न केलं तिचं मी. मे महिन्यातच झालेलं आहे आता, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. तर आणि वय माझं ह्या वयाच्या मानाने मला सांगा, मी यूट्यूब चॅनल शिकले, यूट्यूब एडिट करायचं शिकले. वैशूचं लग्न झाल्यावर खूप प्रॉब्लेम आला मला व्हिडिओ टाकायला, कारण माहिती नव्हतं. ती वैशू होती ना तेव्हा काय करायची, एडिट वगैरे करायची आणि आम्ही तेव्हा ब्लॉग टाकत नव्हतो. आम्ही तेव्हा काय करायचो, रेसिपी टाकायची मी. मला खूप आवड आहे मैत्रिणींनो, मी रिकामं कुठं बसत नाही. पाच मिनटं माझा वेळ मी वाया घालत नाही. वेळ जे घालते ना माझा, मी पूर्ण का परिपूर्ण मी कामामध्ये वेळ राहतो माझा. मी पाच मिनटं मला असं आठवत नाही की मी कधी बसले असेल अर्धा तास कोण्या बाईबरोबर बोलत किंवा अंगणात. आता मी कसं दुकानात जाताना, दुकानातून येताना मला असं कोणी ना कोणी बसलेल्या बाया दिसतात, चार चौघी बाया. तर मला माझ्या जिंदगीत मला कधी आठवत नाही आहे की मी अर्धा तास कोण्या बाईजवळ गप्पा मारत बसले असं. माझा अर्धा ताससुद्धा मला असा एक वर्षासारखा राहतो माझा मैत्रिणींनो. मी अर्धा ताससुद्धा आता तुम्ही बघतच राहतात, तरी मी काही काही छोट्या छोट्या गोष्टी अजून याच्यात व्हिडिओमध्ये घेत नाही. तेवढं म्हणजे माझ्याकडे वेळ कमी राहतो म्हणून दिवसभराच्या गोष्टी अजून पूर्ण मी ब्लॉगमध्ये घेत नाही, ब्लॉग बनवत नाही त्याचा. आता इथून पुढं बनवत जाईल ब्लॉग छोट्या छोट्या.
पिंपळगाव बसवंत एकाने कमेंट केली, your village. आपलं गाव कोणते सांग. पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत आहे. आम्ही राहतो तिथे पिंपळगाव बसवंतमध्ये राहतो. पर जेव्हा आम्ही आलेलो होतो इथं, आम्ही दोन हजारमध्ये आलेली आहे आम्ही इथं आमचं गाव सोडून. तर एवढं के केलेलं आहे, गाव सोडून आलेले, झिरोचं आज एवढं करून दाखवलं, किराणा दुकान उभी केली. आणि दुसरी गोष्ट, मेहनत म्हणजे कष्टाला फळ आहे, कष्ट केले पाहिजे मैत्रिणींनो. एवढे कष्ट म्हणजे आता मी तुम्हाला काय सांगू, माझ्या तोंडानं सांगायला मला असं योग्य वाटत नाही आहे. पण एवढे कष्ट केले, एवढी दुकान उभी केली, तर पूर्ण माझं नाव आहे दुकानामध्ये आमच्या मोरेनगरमध्ये काळेबाईचं दुकान, काळेबाईच्या दुका नावाने दुकान ओळखलेले जाते. छोटे छोटे पाच पाच वर्षाचे, पाच वर्षाच्या पुढचे मुलं काळेबाई काळेबाई, सगळीकडं काळेबाई. मी सगळ्यांच्या मनामध्ये जागा केली आहे आणि सगळे मोरेनगरमधले माझ्यावर इतकं मु मुलं सोलं खूप छान, माझे गिऱ्हाईक इतकं प्रेम करता माझ्यावर खूप. मी माणसाने काय कमवलं, मी काय कमवलं, तर फक्त प्रेम कमवलं खूप लोकांचं. सगळ्यांच्या मनामध्ये मी घर केलं.
एकाने कमेंट केली, आई छान आहे व्हिडिओ तुमचा.
हां, तर धन्यवाद माझा व्हिडिओ छान असल्याबद्दल. आणि मी तुम्हाला मी सांगते, मी व्हिडिओ म्हणजे मला एडिट करायचंसुद्धा माहीत नव्हतं, हातात मोबाईल धरायचंसुद्धा माहिती नव्हतं. जेव्हा आम्ही रेसिपी टाकली तेव्हा वैशू होती, मग तिचं लग्न झालं तर तिच्या नवऱ्याच्या घरी गेली. मला खूप प्रॉब्लेम आले, पण मग मी जिद्द सोडली नाही, मी हारले नाही. मी दुकानावरून
हे कोण आहे ग म्हणे, तुमच्या उदा दुकानात उधारी भेटेल का सिगरेटचं पॅकेट?
तर नंतर मी हळूहळू काय करायची, दुकानात मुलं यायचे, मी सगळ्यांच्या संपर्कामध्ये चांगले, माझे व्यवहार म्हणजे मी व्यवहार साईडला आणि सगळ्यांचं प्रेम मी फक्त लोकांच्या मनात घर केलेलं आहे.
कोण
त्याच्यामुळं ना मला कुठं अडचण येत नाही. कारण कसं आपण काही गोष्टी धरायच्या राहतात, काही सोडायच्या राहतात. तसं मी दुकानात सगळ्यांसंग, म्हणून मला दुकानामध्ये सगळे, म्हणून मी ब्लॉकमध्ये घेत राहते. दुकानावर कोणी ना कोणी आलं का आता त्यांना मी ब्लॉगमध्ये घेत राहते. आधीच मला खूप ओळखतात आता यूट्यूबपासून अजूनच. आणि सगळे मला आमच्या म मोरेनगरमधले जेवढे बी बघते तर पोरं सोरं मुली वगैरे बाया त्या पण सांगतात खूप छान तुम्ही व्हिडिओ टाकतात. तर त्या कमेंट करत नाही, फक्त एवढंच की येऊन दुकानावर सांगत येतं. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, मी यूट्यूब चॅनल बंद पडू दिलं नाही. आता सहा महिन्यापासून तर कंटिन्यू चालू आहे माझं. रोज एक एक व्हिडिओ टाकते. मला अजून यो यो ना यो पण मी टाकायचा प्रयत्न करते. आणि मग टाकायचा प्रयत्न, कोशिश करणेवाल्याची म्हणतात ना, कोशिश करणेवाल्याची हार नाही होत. आणि खरंच माझीसुद्धा तशी कोशिश केली पण माझी ना हार नाही झाली. मी हार कधीच हार कधीच मानत नाही मी आणि हिंमत हारत नाही मी. दुसरी गोष्ट, मला हरलेला आवडत नाही, मला जितल्याला आवडतं. त्याच्यामुळं मी जितायचाच प्रयत्न करते आणि सगळ्यांचं मनामध्ये घर करायला मला आवडतं. म्हणून मी हळूहळू सगळ्यांच्या मनामध्ये दुकानात दुकानापासून घर केलेलंच आहे. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते, कष्ट करायचे, कोण काय म्हणतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण काय आहे ते लोकांना दाखवायचं, करून दाखवायचं, बोलून दाखवायचं नाही कधी. तर तसं मी करून दाखवलं. दुकानाचं का होईना, मी आता दुकानाचं मी सांगत जाईन तुम्हाला की दुकान कशी उभा केलेली आहे, किती बसून उभा केलेली आहे, किती पैशापासून उभा केलेली आहे, आज किती दुकान मोठी केली मी. आणि शिक्षण माझं तिसरी शिक्षण. वय किती? वय माझं अठ्ठेचाळीस एकोणपन्नास माहीत नाही आहे, पण अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास धरून चला, तारीखसुद्धा माहीत नाही आहे की वयाची. आता दीपक झालेला आहे तीस वर्षाचा, तर त्याच्या हिशोबाने तुम्ही हिशोब लावू शकता. आणि व्हिडिओ टाकायचं म्हणजे एक एक दोन दोन तास जाते तर तरी मी सोडत नाही. आणि दुकान सांभाळूनसुद्धा मैत्रिणींनो तुम्ही बघतातच मी व्हिडिओ टाकतच राहते. दुकान आता काल परवा दोन तीन दिवसापूर्वी मी माल आणायला गेलेली होते नाशिक. मी स्वतः माल आणायला जाते. एखाद्या गाडीवर, आता गाडी घरचीच आहे आपली ओमनी, गाडीवर एखादा मुलगा घ्यायचा आणि कोणीच असं नाही म्हणत की मी नाही येणार. कोणाला एखाद्या मुला ते पैसे आपण त्याचा मोबदला तर देतोच, पण मग यायला महत्त्व राहतं, येळेवर येळेला महत्त्व राहतं. एखाद्या मुलाला म्हटलं का चल माझ्या संग नाशिक जायचं आहे, तर कोणीच नाही म्हणणार नाही, चला माव मावशी येतो असं म्हणतात सगळे पोरं. आणि दुसरी गोष्ट, मग एखाद्या पोराला घेते गाडी चालवायला आणि मग नाशिकला मी सगळीकडे मी स्वतः माल आणायला जाते. कारण आता दुकान मोठी झालेली आहे. मग दीपक दो बापले का संध्याकाळच्या टायमाला लागते तर गर्दी होती संध्याकाळच्या टायमाला. आमच्या बाबाला एकट्याला जमत नाही. आता एकट्याला नाही जमत, दूध पिशव्या राहतात आपल्या दुकानामध्ये, दही राहतं, ताक राहतं. आणि मग संध्याकाळी कसं कोणी दूध मागतं, कोणी दही मागतं, कोणी ताक मागतं, मग त्याच्यामुळे एकट्याला होत नाही. मग गिऱ्हाईक करायचं का हिशोब करायचा का काय करायचं, मग त्याच्यामुळं आता मग मी काय करत राहते, एखाद्या मुलाला घेते, मग मी स्वतः माल. त्या दिवशी आम्ही गेलो बारा वाजता गेलो, मी तसा व्हिडिओ टाकलेला आहे पण आता लाईव्ह सांगते.
कमेंट.
असं बारा वाजता गेलेले, तर रात्री आठ वाजता आले होते. छान वाटलं आपल्या आपल्याला मी अशी मजाक करत मला खूप चांगले वेड वेड काय वाच मी
अ, अशी पवन मोरे यांनी अशी कमेंट केली आहे, काही लोक असं बोलतात नाही स्त्रीची मदत केली तरी बोलतात की बायकोचा बैल बैलाला असे बोलतात. असं काही नाही आहे. स्त्रीची मदत करणं आप आपण जर मनापासून स्त्रीची मदत जर केली तर लगेच समोरच्या व्यक्तीला पण कळतं की हा माणूस स्त्रीची मदत हा मनापासून करतोय आणि स्त्रीची मदत केलीच पाहिजे. कारण की बरं तुमचं चॅनल मोठं, अजून चॅनल आमचं मोनिटाईज झालेलं नाही आहे, आमचे अजून सबस्क्राईब बाकी थोडे.
झालेलं नाही आहे. तर चला पटापटा सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलेले नसतील त्यांना. आणि माझे आमचे व्हिडिओ कसे तुम्हाला आवडतील बघायला ते पण मग सांगा आम्हाला. आम्ही तसे नक्की टाकायचे प्रयत्न करू, तुमच्यापर्यंत पोहोचायचे प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, हार मानायची नाही, कोशिश करायची कुठल्याही गोष्टीची आणि करत राहायचे, आपले कर्म करत राहायचे. कर्माचं फळ आणि कष्टाचं फळ भेटतं, ते मला भेटलेलं आहे, माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते.
आणि हां, तिथं दिलेलं आहे की सिगारेटचं कोणतरी केलेलं आहे कमेंट आणि त्याच्यानंतर खाली कोणी रिप्लाय पण दिलाय वाटतं, सिगारेट पिऊ नका. आणि खरंच सिगरेट पिऊ नका, कारण की आपल्या स्वतःच्या शरीरासाठी हानिकारक आहे, लिव्हरसाठी हानिकारक आहे.
चांगले नाही राहत शरीरासाठी, आपल्या शरीराला. हां, दुसरी गोष्ट मला ते पण सांगायचं आहे, सिगरेट पिऊ नका, पुड्या पाड्यासुद्धा खाऊ नका कोणी. मला कसं नाही आवडत, गायछापसुद्धा खाऊ नका कोणी. मी चांगला सांगायचा प्रयत्न करते सगळ्यांना, हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, चांगलं नाही आहे. आता हे कसं राहतं, सांग समोरचा सांगतो पण आपल्यावर राहतं चांगलं घ्यायचं आणि वाईट घ्यायचं, आपल्यावर राहतं ते, आपल्याला काय करायचं आहे ते. सांगणारा कितीक सांगणार आहे, सांगून सांगून कितीक सांगणार आहे की हे नका करू ते नका करू, पण ते आपल्या मनाचा ताबा पाहिजे, आपल्या मनावर पाहिजे. कुठल्याही गोष्टीचं, सिगरेटचं नाही, कुठल्याही गोष्टीचं, खाण्यापिण्याचं. तर कसं आपण आपल्या मनावर ताबा ठेवला ना तर काही होत नाही आणि आपल्याला कोणी अडवू शकत नाही. आपण चांगले कर्म करत राहिले ना, आपल्यावर कितीही कोणी आपले शत्रू जरी बनले ना तरी आपल्याला.
आ काय? हां ठीक आहे, बाय. ते कोण आहे काय इथलं दिसत. बाय.
आता सगळ्यांना राम राम. भेटू आपण उद्या, उद्या रात्री भेटू.
बाय. काय हो?
सात लाईक आलेले आहे ना, सात लाईक.
कुठं त्याचं पूर्ण लाईक?
एकशे चाळीस.
लाईव्ह घ्यायला खाली कमेंटही वाचावं लागत, तुला ते कळल का?
हम्म.
वाच मग मराठीत येत आहे ना कमेंट?
काय इंग्लिशमध्ये आहे?
नाही नाही, मराठीतच आल्या सगळ्या.
काय?